मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या सोयाबीन बाजारभावामध्ये सोलापूर सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर नागपूर सोयाबीन बाजारभाव, नाशिक सोयाबीन बाजारभाव, पुणे सोयाबीन बाजारभाव, माजलगाव सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर अंबेजोगाई सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर वसमत सोयाबीन बाजारभाव ला त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या सोयाबीन बाजारभावावरती महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. सुरुवातीला बघूया आजचे महत्त्वाचे महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये रिसोडला एकवीसशे तीस क्विंटल आवक आलेली आहे, सदोतीसशे ते चार हजार रुपये सोयाबीन बाजारभाव. तुळजापूर सोयाबीन बाजारभाव एकशे साठ क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार रुपये कमीत कमी बाजारभाव, जास्तीत जास्त. राहता सोयाबीन बाजारभाव बेचाळीस क्विंटल आवक आलेले आहे, एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव. धुळे सोयाबीन बाजारभाव सोळा क्विंटल आवक आलेली आहे, अडतीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव. सोलापूर सोयाबीन बाजारभाव सत्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार चाळीस ते चार हजार शंभर रुपये बाजारभाव, एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये. अमळनेर सदोतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये. हिंगोली सोयाबीन बाजारभाव पस्तीसशे ते सहा हजार. आज सर्वात जास्त बाजारभाव जो बघितला लातूर सोयाबीन बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार एकशे नव्वद, सरासरी बाजारभाव जो आहे चार हजार ऐंशी रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार शंभर अशा पद्धतीने आजच्या मितीला बाजारभाव आहे. दोन नंबरचा जो बाजारभाव आहे सोयाबीनचा बाजारभाव एकतीसशे ते बत्तीसशे रुपये, सरासरी दर जो आहे तो चौतीसशे रुपये सर्वाधिक दर आपल्याला सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या सोयाबीन बाजारभावाचा विचार जर केला तर चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशेपर्यंत सोयाबीन बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं ठिकाण जे मानले जातं त्याच्यामध्ये चांदूर रेल्वे स्टेशनमध्ये आज दोनशे तीस क्विंटल आवक आलेली आहे, छत्तीसशे ते एकोणचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव जो मिळालेला आहे चांदूर रेल्वे स्टेशन चार हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे काटोल मार्केट सत दोनशे शहात्तर क्विंटल आवक आलेली आहे, तीन हजार रुपये सरासरी दर, एकोणचाळीसशे रुपये सर्वाधिक दर जो मिळालेला आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर आंबेजोगाई सोयाबीन मार्केट दोन हजार आठशे साठ क्विंटल आवक आलेली आहे, अडतीसशे रुपये सर्वात कमी दर, एक्केचाळीसशे रुपये सरासरी दर, तर चार हजार एकशे दहा रुपये सर्वात जास्त. महाराष्ट्रात महत्त्वाचं जे मार्केट आहे नागपूर असेल, आंबेजोगाई असेल, त्याचबरोबर लातूरचा विचार जर केला तर एकूण आवक लातूरमध्ये आलेली आहे नऊ हजार एकशे एकवीस क्विंटल, चौतीसशे रुपये सर्वात कमी दर, तर त्रेचाळीसशे रुपये सर्वाधिक दर आज लातूर या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर जे आपण माजलगाव म्हणतो किंवा नागपूर परिसरात म्हणतो तर सरासरी दर जो आलेला आहे दहा हजार क्विंटल नागपूरची आवक आहे, चौतीसशे रुपये सर्वात कमी दर, चार हजार एकशे पस्तीस रुपये सर्वात जास्त दर आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील आजच्या सोयाबीनचे दर जर बघितले तर एक्केचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव भोकरदन या ठिकाणी मिळालेला आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये सरासरी आजचा दर आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे तो त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे रुपये. भोकरदनमध्ये सर्वात जास्त बाजारभाव आहे सोयाबीनचा चार हजार एकशे पन्नास. नांदगाव या ठिकाणी एकोणचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट मार्केटमध्ये चार हजार शंभर, चार हजार दोनशे इथपर्यंत बाजारभाव आहे. जालन्यामध्ये चार हजार पंचवीस अशा पद्धतीने बाजारभाव आहे.
हे होते महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. त्याच्यामध्ये लाईव्ह मार्केटचे सुद्धा आपण महत्त्वाचे अपडेट घेत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सोयाबीन आजचे बाजारभाव, त्याचबरोबर लातूर बाजारभाव, वसमत बाजारभाव, त्याचबरोबर मनमाड बाजारभाव हे सुद्धा आपण याच्यामध्ये टाकत असतो. सोयाबीनचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये साडेतीन हजार रुपयेपासून सुरुवात होऊन साडेपाच हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा शॉर्टेज येणार आहे असं सर्व व्यापारी वर्गाचं त्याचबरोबर शेतकऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे. आपण जर बाजारभावाचा व्यवस्थित अभ्यास जर केला तर असे आपल्या लक्षात येत आहे की बाजारभावामध्ये आवक काही ठिकाणी अचानक घटली आहे, काही ठिकाणी आवक थोडीशी मध्यम आहे. येत्या काही दिवसामध्ये पाच हजार रुपयेपर्यंत सुद्धा सोयाबीन बाजारभाव जाऊ शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे पिकं आहे त्याच्यामध्ये कांदा असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर तूर असेल, यांचे महत्त्वाचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल एकदा लाईक करा, सबस्क्राईब करून शेअर करा व आपण कोणत्या भागातून व्हिडिओ बघत असाल ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.